मंडळी, महाराष्ट्रातील 29 महानगरपालिका निवडणुकांसाठी गुरुवारी म्हणजेच 15 जानेवारीला मतदान पार पडलं. त्यानंतर आज या निवडणुकांची मतमोजणी सुरू आहे. सकाळी 10 वाजल्यापासूनच राज्यभरातील सर्व महानगरपालिकांचे निकाल हळूहळू जाहीर व्हायला सुरुवात झाली आहे. फिसकटलेल्या जुन्या युती, नव्यानं तयार झालेली राजकीय समीकरणं आणि अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागल्यामुळं कोणत्या शहरात कुणाचा महापौर होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या पार्श्वभूमीवर Satej Patil यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या कोल्हापूरमध्ये महानगरपालिकेचा निकाल नेमका काय सांगतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. कारण कोल्हापूरमध्ये ही निवडणूक प्रामुख्यानं राजकीय पक्षांच्या आघाड्या, जागा वाटप आणि स्थानिक मुद्द्यांभोवती फिरताना पाहायला मिळाली होती. कोल्हापूरमध्ये काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र लढले, तर त्यांच्या विरोधात महायुतीनं जोरदार आव्हान उभं केलं होतं. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी एकूण 92 जागांसाठी ही निवडणूक झाली होती आणि या निवडणुकीत 66.54% इतकं लक्षणीय मतदान झालं होतं. आता या मतदानातून कोल्हापुरात नेमका कल कुणाच्या बाजूने आहे, कोणत्या पक्षाचे किती उमेदवार निवडून आलेत आणि शहराच्या सत्तेचं गणित कसं बनतंय याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, कोल्हापूर महापालिकेच्या या निकालांनी एक गोष्ट ठळकपणे समोर आली आहे, ती म्हणजे Satej Patil यांची राजकीय ताकद अजूनही जिवंत आहे, पण ती ताकद सत्ता स्थापनेसाठी अपुरी पडताना दिसतीये. काँग्रेस सर्वाधिक म्हणजे 37 जागांवर आघाडीवर असलं तरी स्पष्ट बहुमतापासून दूर आहे आणि हेच या निकालाचं सगळ्यात मोठं राजकीय सत्य आहे. Satej Patil यांनी आपला बालेकिल्ला कोसळू दिलेला नाहीये. अनेक प्रभागांमध्ये काँग्रेसची पकड कायम आहे, मात्र महायुतीच्या बेरजेपुढे काँग्रेस एकटी पडलेली स्पष्टपणे दिसतीये. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांनी मिळून उभी केलेली महायुती आकड्यांच्या खेळात वरचढ ठरतीये आणि त्यामुळं सत्ता स्थापनेचा किल्ला त्यांच्या बाजूने झुकतोय. म्हणजे Satej Patil यांनी जागा वाढवल्या, प्रभाव टिकवला, पण सत्ता मात्र हाताबाहेर जाण्याची चिन्ह दिसतायत. ही स्थिती Satej Patil यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या धोक्याची आहे, कारण दीर्घकाळ कोल्हापूरमध्ये सत्ता उपभोगलेल्या काँग्रेसला आता विरोधी बाकावर बसण्याची वेळ येऊ शकते. महाडिक, क्षीरसागर आणि हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं बेरजेचं राजकारण अचूक साधलं, तर Satej Patil यांची लढाई ही एकट्याची ठरली. त्यामुळे या निवडणुकीत Satej Patil पराभूत झालेत असं म्हणणं चुकीचं ठरेल, पण सत्तेपासून दूर राहण्याची वेळ मात्र त्यांच्यावर येताना दिसतीये. आतापर्यंत समोर आलेल्या कलांनुसार कोल्हापूर महापालिकेत सत्ता समीकरण चुरशीचं होत चाललंय, कारण काँग्रेस 37 जागांवर आघाडीवर असून त्या पाठोपाठ भाजपला 24 तर शिवसेना 24, शिवसेना ठाकरे गट 1, राष्ट्रवादी अजित पवार गटानं 4 जागा जिंकल्यात.
मात्र मनसे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला अजूनही इथं खातं उघडता आलं नाहीये. दरम्यान प्रभाग क्रमांक 1 मध्ये काँग्रेसचे चारही उमेदवार विजयी झाले असून यामध्ये सुभाष बुचडे, गीता जाधव, रुपाली पवार आणि सचिन चौगुले यांचा समावेश आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेना शिंदे गटानं वर्चस्व राखत वैभव माने, अर्चना पागर, प्राजक्ता जाधव आणि स्वरूप कदम हे चारही उमेदवार निवडून आणलेत. प्रभाग क्रमांक 3 मधून भाजपचे प्रमोद देसाई, राजनंदा महाडिक, वंदना मोहिते आणि विजेंद्र माने यांनी विजय मिळवलाय. प्रभाग क्रमांक 4 मध्ये काँग्रेसनं पुन्हा एकदा आपली ताकद दाखवत स्वाती कांबळे, विशाल शिवाजी चव्हाण, दीपाली राजेश घाटगे आणि राजेश भरात लाटकर हे चारही उमेदवार निवडून आणलेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6 मधून संमिश्र निकाल समोर आलाय. शिवसेना शिंदे गटाच्या शीला सोनुले, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माधवी गवंडी, भाजपच्या दीपा काटकर आणि काँग्रेसचे प्रतापसिंह जाधव हे उमेदवार विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 7 ड मधली लढत सर्वाधिक चर्चेची ठरली आहे. कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांचे चिरंजीव ऋतुराज क्षीरसागर यांनी इथं विजय मिळवलाय. ही लढत फक्त आमदार पुत्र विरुद्ध अपक्ष विजय साळोखे अशी नसून रस्त्यावरचा कार्यकर्ता विरुद्ध आमदार पुत्र अशी होती. त्यामुळे या निकालाकडे राज्यभराचं लक्ष लागलं होतं. यानंतर प्रभाग क्रमांक 9 मधल्या निकालानंही सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार शारंगधर देशमुख यांनी दणदणीत विजय मिळवलाय. विशेष म्हणजे शारंगधर देशमुख हे कधीकाळी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते होते आणि महापालिकेत काँग्रेसची रणनीती राबवताना त्यांची भूमिका अत्यंत निर्णायक राहिली होती. त्यामुळे या विजयाला राजकीय दृष्ट्या मोठं महत्त्व दिलं जात आहे. सोबतच प्रभाग क्रमांक 10 मधून अक्षय जरग विजयी झाले आहेत. काँग्रेसमधून तिकीट न मिळाल्यानंतर त्यांनी जनसुराज्य पक्षात प्रवेश केला होता. त्यामुळे या लढतीकडे शहरवासियांचं विशेष लक्ष लागलं होतं. याच प्रभागात शिवसेना शिंदे गटाचे अजय इंगवले यांनी काँग्रेसचे दत्ता टिपुगडे यांचा पराभव केलाय. भाजपच्या अर्चना उत्तम कोराणे यांनी काँग्रेसच्या प्रणोती पाटील यांचा पराभव केलाय. प्रभाग क्रमांक 11 मध्ये भाजपच्या नीलांबरी साळोखे आणि माधुरी नकाते तर काँग्रेसच्या जयश्री चव्हाण आणि शिवसेनेचे सत्यजित जाधव निवडून आलेत. प्रभाग क्रमांक 12 मध्ये शिवसेनेचे अश्किन गणी आजरेकर, काँग्रेसचे स्वालिया साहिल बागवान आणि अनुराधा अभिमन्यू मुळीक तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे आदिलबाबू फरास हे उमेदवार विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपच्या माधुरी भटकर आणि रेखा उगवे, काँग्रेसचे प्रवीण सोनवणे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नियाज खान निवडून आलेत. प्रभाग क्रमांक 15 मधून काँग्रेसचे संजय मोहिते आणि रोहित कवाळे तर शिवसेना उबाठा गटाच्या प्रतिज्ञा उत्तरे आणि भाजपच्या सृष्टी जाधव निवडून आल्यात. प्रभाग क्रमांक 16 मध्ये अ गटातून काँग्रेसचे उमेद पवार, ब गटातून काँग्रेसच्या धनश्री कोरवी, क गटातून भाजपच्या पूजा पवार आणि ड गटातून भाजपचे मुरलीधर जाधव निवडून आल्यात. प्रभाग क्रमांक 19 मधून काँग्रेसचे दुर्वास कदम आणि सुषमा जरग तर भाजपचे विजयसिंह खाडे पाटील आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मानसी लोळगे यांनी विजय मिळवलाय. तर प्रभाग क्रमांक 20 अ गटात शिवसेनेचे अभिजित खतकर आघाडीवर असून आतापर्यंत समोर आलेल्या निकालांवरून कोल्हापूर महापालिकेत भाजपची सत्ता स्थापन होण्याची शक्यता स्पष्टपणे दिसतीये. एकूणच कोल्हापूर महानगरपालिकेची ही निवडणूक फक्त नगरसेवक निवडण्यापुरती मर्यादित राहिलेली नसून ती थेट शहराच्या सत्तेचा आणि भविष्यातील राजकारणाचा कौल देणारी ठरतीये. आतापर्यंत समोर आलेल्या कलांनुसार काँग्रेस स्वतंत्रपणे सर्वाधिक जागांवर आघाडीवर असली तरी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांची एकत्रित बेरीज बघता महायुती सत्तेच्या उंबरठ्यावर पोहोचताना दिसतीये. विशेष म्हणजे 9 वर्षांनंतर होत असलेली ही निवडणूक प्रशासकीय राजवटीनंतरचा कौल आणि बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे या निकालाला अधिक महत्त्व प्राप्त झालंय. काँग्रेससाठी हा आपला बालेकिल्ला टिकवण्याचा संघर्ष ठरत असताना महायुतीसाठी कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच भक्कम सत्ता स्थापन करण्याची मोठी संधी निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपनं काँग्रेसचा म्हणजे सतेज पाटलांचा कसा गेम केला तेही बघूयात. मंडळी, भाजपनं सर्वात आधी काँग्रेसची पारंपरिक मतं फुटतील अशी रणनीती आखली. काही ठिकाणी थेट लढत न करता शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट किंवा अपक्ष उमेदवारांच्या माध्यमातून काँग्रेसची वोट बँक कापली गेली. त्यामुळं काँग्रेस मजबूत असूनही अनेक प्रभागांमध्ये विजयी फरक कमी झाला आणि त्याचा फायदा भाजपला झाला. दुसरीकडे काँग्रेसमधले नाराज नेते, तिकीट न मिळालेले कार्यकर्ते आणि स्थानिक पातळीवरचे गट हे भाजपासाठी सॉफ्ट टार्गेट ठरलं. थेट पक्षप्रवेश न होता सुद्धा त्यांचा अप्रत्यक्ष वापर भाजपनं यशस्वीपणे केला. भाजपनं प्रचारात स्थानिक प्रश्नांवर भर देत विकासाचं नरेटिव्ह सेट केलं. रस्ते, पाणी, ड्रेनेज, शहराचा वेगवान विकास हे मुद्दे काँग्रेसच्या घोषणांवर भारी पडले. काँग्रेस अजूनही भावनिक, जुन्या यशावर आधारित राजकारण करत राहिली, तर भाजपनं भविष्यातील चित्र मतदारांसमोर ठेवलं. विशेष म्हणजे काँग्रेसची संघटनात्मक ताकद असूनही बूथ मॅनेजमेंट, मतदार बाहेर काढणं आणि शेवटच्या टप्प्यातलं गणित या सगळ्या बाबतीत भाजपनं काँग्रेसवर स्पष्ट आघाडी घेतली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपनं ही निवडणूक फक्त महापालिकेपुरती मर्यादित ठेवली नाही. ही सत्ता म्हणजे पुढच्या 5 वर्षांच्या विकासाची चावी असा संदेश त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचवला. त्याचवेळी काँग्रेस मात्र आघाड्या, अंतर्गत मतभेद आणि नेत्यांच्या भूमिकांमध्ये अडकलेली दिसली. त्यामुळं एकूणच बघता भाजपनं काँग्रेसचा गेम घोषणांनी नाही तर रणनीती, फोडाफोडी आणि अचूक गणितांनी केला आणि निकालात ते स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळं अंतिम निकाल जाहीर झाल्यानंतर कोल्हापूरच्या राजकारणात नवं पर्व सुरू होणार की जुनी सत्ता टिकून राहणार याचं स्पष्ट चित्र समोर येणार आहे. परंतु कोल्हापूरकरांनी या निवडणुकीत दिलेला कौल नेमका कुणाच्या बाजूनी जातंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूरमध्ये अखेर सत्ता कुणाची येणार? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.